नमस्कार. आजचा मी व्हिडिओ बनवते आहे सावधानी बाळगा हे सांगण्यासाठी. मागेच मी म्हणाले की गवईंनी खुर्चीवर बसून विष्णूबद्दल उद्गार काढू नये होते. त्यांना जर कुठल्याही पद्धतीची मदत करता येत नाही तर ते सरळ म्हणायला ते मोकळे होते, सल्ला द्यायची गरज नव्हती. बरं, ती दिल्यानंतरसुद्धा माफी न मागता नुसता बोळा फिरवणं ही त्यांचं अयोग्य होतं. तितकंच त्या ॲडव्होकेट राकेशने ते सीटवर बसलेले असताना त्यांच्यावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न करणं. पण ह्याच्यातून होतंय काय, आपल्याला सत्य खरं तर काहीच माहीत नाही. आता राकेशजी म्हणतायत की तेही दलित आहेत आणि प्रश्न मूळ मुद्दा आहे न्यायपालिकेने त्याच्या तत्वात राहून काम करणं, योग्य रीतीने काम करणं. तो मुद्दा बाजूला पडतो आहे आणि फक्त दलित वगैरे हा मुद्दा वाढवला जातो आहे. त्यातच पुन्हा आंबेडकरांनी एकट्याने संविधान बनवलं, हे मान्य करू देत किंवा न अमान्य करू देत, पण एकटा माणूस एवढ्या काही बसून लिहू शकत नाही. भले ते ब्रिटिशांच्या लॉप्रमाणे जरीच्या तसंच्या तसं जरी इंडियन लॉ बनवला असेल तरीसुद्धा तो ब्रिटिशांचा लॉ बनवताना सुद्धा तो एकट्या माणसाने बनवलेला नसणार. हे इतकं न कळण्या इतकं समाज दुधकुळा बिलकुल नाही आहे. एका माणसाला श्रेय देणारे देऊ देत, पण लोकांना माहिती आहे अनेक कमिट्या होत्या, अनेक कमिटीतून, अनेक कमिटीमध्ये, अनेक ह्याच्यातून ती पूर्ण प्रक्रिया होऊन आपलं संविधान आणि आपले कानून वगैरे बनलेले आहेत. एकट्या माणसाला श्रेय देता येणारच नाही. पण आता आहे तो न्यायपालिकेचा कार्यकाल कसं हे करावं, ही जे चाललं आहे वारस परंपरेने घेतल्यासारखं आपल्याच मुलांना भाच्यांना घेणं हे बंद करून व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि गरज नसलेले, निकालात न मांडलेले विचार ओपनली मांडण्यात, नुपूर शर्माच्या बाबतीतही तेच केलं. जे विचार त्यांनी त्यांच्या आदेशात लिहिलेले नाहीत, पण तिला मात्र सांगितलं की तुझ्यामुळे भारत पेटला वगैरे. आणि पुन्हा बहुतेक नाही बाबतीत हिंदूंना कमी लेखणं, हिंदूंच्या देवताबद्दल अपमानास्पद बोलणं, हिंदूंच्या मागण्या अमान्य करणं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं आणि बाकीच्या नाही, फक्त एकाच अल्पसंख्याकाला जास्तीत जास्त फायदा मिळवून देणं, ह्याकडे न्यायपालिकेचं जे चाललेलं आहे ते बंद व्हायला पाहिजे. हा महत्त्वाचा सगळ्यांचा असलेला विषय आहे, पण तो आता जाणून बुजून समाजामध्ये दुही पाळून मुख्य मुद्दा बाजूला टाळा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मुख्य हा जो ज्युडिशियरीच्या विरुद्ध लोकांचा उठाव निर्माण होतोय तो बदलून जाती आपल्यामध्येच जाती तेढ वाढेल समाजामध्ये की दलितांना मारलं मारलं आहे, दलिताला नाही, ज्या माणसाने अयोग्य पद्धतीने विष्णूवर बोललं त्या माणसाला मारलेलं आहे. जर मारलं तरी सुद्धा मारलं गेलेलं नाही आहे, मारायचा प्रयत्न केला गेला होता, ते अयोग्यच होतं, पण तरीसुद्धा ज्या माणसं पूर्ण अख्ख्या कुठल्याही बाकीच्यांना कोणाला काही केलेलं नाही आहे, ज्या माणसाने विष्णूबद्दल वाईट बोललेलं होतं त्याच माणसाला, आणि त्याने पण चेअरवर बसून बोलला होता, काही कुठल्या सभेत बोलला नव्हता, त्यामुळे त्या माणसाला अशा पद्धतीने मारायचा बुद्धी झाली असेल. मी त्याला पाठिंबा देत नाही किंवा ते अयोग्यच आहे. जेवढं अयोग्य गवई विष्णूबद्दल चुकीचं बोलले तेवढंच अयोग्य राकेशजींनी कोर्टामध्ये केलेली क्रिया. पण त्या दोन्ही क्रियेला विसर पडावा, किंबहुना मला वाटतं की हे मुद्दामून जुताकांड हे निर्माण केलेलं आहे असं माझं मन म्हणतंय, की जुताकांड करायचं जेणे आणि आम्ही दुर्लक्ष केल्यासारखं गवईने दाखवायचं, जेणेकरून त्यांनी बोललेलं वाक्य लोकांनी विसरून जावं, त्या विषयावर पाणी फिरावं, म्हणजे त्यांनी अपमान केलेला विष्णूंचा जनतेने विसरावा. पण ह्याच्यातून आता निर्माण होतोय तो वाद दलित आणि सवर्णामध्ये. ह्याच्यामध्ये आता फेमस 2-3 यूट्यूबरना पंजाबमध्ये जाऊन SC/ST ॲक्टखाली चौकशीसाठी बोलवलं. तर आपण लोकांनी सामाजिक हे माध्यमं वापरताना खूप जबाबदारीने वापरली पाहिजे आणि आपण उद्वेग यावा म्हणूनच आपल्याला पीठ मागे भिक्षांदेही काय पळीने वगैरे असे काय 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 उद्गार येतील की जेणेकरून चिथावणी करून तुम्ही बोललं पाहिजे, तोंडात बोट घालून तुम्हाला बोलायला भाग पाडतील. पण आपली भाषा चांगली ठेवा, त्यांच्या बाजूने SC वापरायचं आहे. आणि समाजामध्ये एकाने सांगितलेलंच आहे, समाजामध्ये मी पेट्रोल छिडकून ठेवलेलं आहे, फक्त तिली लावायची आहे आणि ही तिली आता लावणार जातीच्या ह्याच्याखाली. तर मी सगळ्यांना हे करते, मला स्वतःलाही कंट्रोल करायचा प्रयत्न करते की कोणी कितीही वाईट बोललं, आपली जात कोणी काढली तरी आपण त्यांची जात काढू शकत नाही, कारण त्यांना कायद्याने शिक्कामोर्तब करून कायद्याने जातीचे फायदे घेऊ शकतात. त्या जातीचा फायदा घेतलेला, शिक्कामोर्तब करून घेतलेल्या जातीच्या सर्टिफिकेटवर लिहिलेल्या जातीचा आपण उच्चार करू शकत नाही. हे आपल्याला सतत स्वतःला समजवायला पाहिजे, हे आपण नोंदवून ठेवायला पाहिजे आपल्या मनावर. नाहीतर आपण ते घालू बोलू कुठेतरी, त्याने आपल्याला पीठ दळे, पीठ मागे, भीक मागे, पळी पळीने पिणारे काही म्हटलं तरी आपण गप्प बसलं पाहिजे ना, तर SC ST खाली जायची तयारी केली पाहिजे. त्यामुळे ही मी स्वतःला बजावणी करता करता तुम्हाला सगळ्यांनाही सांगते की ह्या जाळ्यात अडकू नका, सावधानीने समाज माध्यम वापरा. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.